नमस्कार मित्रांनो, मी Vijaykumar Ashok Narwane आजच्या ऑनलाईन टेस्टमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे इंग्लिश, घटक आहे comparison. मित्रांनो, एकूण बारा प्रश्न आहेत. प्रथम प्रश्न व पर्याय मी वाचून दाखवेल, त्यानंतर अचूक उत्तर तुम्ही तुमच्या वहीत नोंदवायचं आहे. चला पहिला प्रश्न घेऊया. Select the proper word and fill in the blanks as busy as dash dash. पहिला पर्याय आईस, दुसरा कोल, तिसरा बी, चौथा ग्रास. मित्रांनो, आधी वाक्याचा अर्थ समजून घ्या. अचूक पर्याय तुमच्या वहीमध्ये नोंदवा. तुमची वेळ सुरू झालेली आहे. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. मित्रांनो, असा प्रश्न आला की समजायचं की दोन वस्तूमध्ये तुलना केलेली आहे, म्हणजे त्याच्यासारखा तर असेल किंवा त्याच्या वेगळा तर असेल. ॲज बिझी ॲज म्हणजे कामामध्ये व्यस्त असणारा, मग ह्याच्यामध्ये एक तुलना त्याच्यासारखा. मग ॲज बिझी ॲज कामामध्ये व्यस्त असणारा कोण असतो नेहमी? आईस म्हणजे काय? बर्फ, कोल कोळसा, ग्रास गवत, बी बी म्हणजे मधमाशी, मधमाशीसारखा कामामध्ये व्यस्त असणारा. ॲज बिझी ॲज, दोनदा ॲज आला म्हणजे त्याच्यासारखा, त्याच्यासारखा. कशी तुलना आहे बघ, त्याच्यासारखा म्हणजे ॲज बिझी ॲज बी, पर्याय क्रमांक तीन. चला मित्रांनो, प्रश्न क्रमांक दोन बघूया. पर्याय पहिला प्रश्न आला असेल तर राईट करा, चुकला असेल तर दुरुस्त करा. चला पुढचा प्रश्न बघूया. Select the proper word and filling the blanks as cold as dash dash. पहिला पर्याय लॅम्प, दुसरा आईस, तिसरा वॉटर, चौथा क्लाउड. मित्रांनो, यासाठी तुम्हाला वाक्य निरीक्षण व्यवस्थित करून करणं आवश्यक आहे. अर्थ समजून घ्या. मातृभाषेमध्ये आपल्या प्रत्येक शब्दाचा अर्थ पटकन मातृभाषेमध्ये काढायचा, त्याला आधारित उत्तर कोणत्याही पर्यायामध्ये पाहायचं आहे. तुलना केलेली आहे, त्याच्यासारखा असतो. ॲज म्हणजे दोन्हीकडे. तुमची वेळ सुरू झालेली आहे. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. काय म्हणलेलं आहे मित्रांनो? ॲज कोल्ड ॲज, कोणासारखा थंड. मराठीत अर्थ आला की आपल्याला लगेच येईल. ओके, कोणासारखा? आईस. पर्याय क्रमांक दोन. तुमचं पण उत्तर आलं असेल राईट करा, चुकले असेल तर दुरुस्त करा. चला प्रश्न तिसरा पाहूया. Select the proper word and filling the blanks. हे शब्द समजून घ्या. As black as dash dash. पहिला पर्याय एलिफंट, दुसरा ईगल, तिसरा स्टोन, चौथा कोल. व्यवस्थित वाचा, अर्थ समजून घ्या. प्रत्येक पर्यायातील शब्दाचा अर्थ समजून घ्या. मित्रांनो, ऑनलाईन टेस्ट तुम्हाला आवडत असेल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा. इतर प्रत्येक स्पर्धा परीक्षा देणाऱ्या मुलांपैकी आपले चॅनल तुम्ही शेअर करा.
मित्रांनो, या प्रश्नाची वेळ तुमची संपत आलेली आहे. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. पहा मित्रांनो, ॲज ब्लॅक ॲज कोणासारखा काळा? कोळशासारखा काळा. लक्षात ठेवा शब्द, कोळशासारखा काळा कुट्ट म्हणजे ब्लॅक ॲज. कोळशाला काय शब्द आहे? Coal, C O A L. पर्याय क्रमांक चार. चला मित्रांनो, पुढचा प्रश्न बघूया. Select the proper word and filling the blanks as fair as dash dash. पहिला अम्ब्रेला, दुसरा सारी, तिसरा रोज, चौथा कर्टेन. व्यवस्थित वाचा मित्रांनो. मित्रांनो, आपण दररोज सकाळी एक, सायंकाळी एक ऑनलाईन टेस्ट घेतो. त्याप्रमाणे दररोज सायंकाळी सहा वाजता आपण गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी, मराठी या विषयावर ऑनलाईन क्लास घेतो. मित्रांनो, तुम्हाला त्या क्लासला जॉईन व्हायचे असेल तर आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. मित्रांनो, या प्रश्नाची वेळ तुमची संपत आलेली आहे. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. पहा मित्रांनो, अर्थ समजला की लगेच समजा. As fair as rose, as fair as rose. यासाठी मित्रांनो तुम्ही comparison जे शब्द आहे ते पाठ करा. तुमच्याकडे नसतील तर मी टार्गेट इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती ग्रुप, आपले पाच ग्रुप आहेत मित्रांनो, त्या ग्रुपवर तुम्हाला टाकेल, ते समजून घ्या. तेवढे केलात की तुम्हाला ह्या प्रश्नाचे दोन मार्क फिक्स पडणारच. ओके, फेअर म्हणजे गोरा, प्लेन गोरा, कोणासारखा? गुलाबासारखा. कसा? गुलाबासारखा. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया. Select the proper word and filling the blanks as green as dash dash. पहिला पर्याय ब्रास, दुसरा ग्रास, तिसरा टॉस, चौथा लँड. मित्रांनो व्यवस्थित वाचा, अर्थ आपल्या मातृभाषेत काढून घ्या. अर्थ आपल्याला समजला की आपल्याला पर्याय समजेल लगेच. पहा मित्रांनो, तुमची वेळ सुरू झालेली आहे. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. काय सांगितलं मित्रांनो? ॲज ग्रीन ॲज. सूचना सर्वांना सारखीच आहे, समजून घ्या. Select the proper word and filling the blank, म्हणजे त्याला अटॅच होणारा वर्ड आपल्याला शोधायचा आहे आणि ती गाळलेली जागा भरायची आहे. Okay, as green as, green म्हणजे हिरवा, कोणासारखा हिरवा? ग्रास, ग्रास म्हणजे गवत. पर्याय क्रमांक दोन. अर्थ समजला की उत्तर आपलं ॲक्युरेट येणारच. चला मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहूया.
Choose the correct comparative word from the option. As light as dash dash. पहिला पर्याय वेदर, दुसरा लेडर, तिसरा फेदर, चौथा अदर. मित्रांनो, यासाठी इंग्रजीचे शब्द पाठ करा. दररोज कमीत कमी वीस ते तीस शब्द पाठ करायचे. चालत फिरत आहे, सकाळी सकाळी उठल्या उठल्या काय करायचं, एक कागद घ्यायचा, आजचे वीस तीस शब्द लिहून काढायचे. चालत फिरत कुठं चालत की शब्द वाचायचे, हातात कागद ठेवायचा. मित्रांनो, दररोज वीस तीस शब्द तुम्ही असं चुटकीला पाठ करू शकता. दररोज वीस तीस म्हणजे बघा महिन्याला सहाशे ते नऊशे शब्द होतात. म्हणजे किती शब्द वाढायला तुमचा शब्दसाठा. महत्वाचे आहेत इंग्रजी शब्द मित्रांनो. शब्द दररोज पाठ करा, वीस ते तीस शब्द पाठ करायचे. सकाळी कागद घ्यायचा, लिहायचं, संध्याकाळी आईवडिलांना शब्द सांगायचे. तुमचा कॉन्फिडन्स वाढेल इंग्रजीबाबत. चला, या प्रश्नाचा वेळ संपत आलेला आहे. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. As light as, light म्हणजे हलका मित्रांनो, कोणासारखा हा हलका असतो? फेदर, फेदर म्हणजे पंख असतात ना, पंख, पंख, हम्म? पक्षाचे पंख असतात ना, त्याच्यासारखा हलका. लक्षात ठेवा, त्याचे शब्द माहीत असणं आवश्यक आहे मित्रांनो. चला, पुढचा हा प्रश्नाचं उत्तर आला असेल राईट करा, चुकले असेल तर दुरुस्त करा मित्रांनो. चला पुढचा प्रश्न पाहूया. Look at the picture, compare the sentence as dash dash as dash dash. ह्या ठिकाणी एक चित्र दिलेलं आहे, ते चित्र पूर्ण करण्यासाठी तुम्हाला रिकाम्या जागी योग्य दिलेल्या पर्यायातून शोधायचं आहे. पहिला पर्याय बघा टायनी लॉयन, दुसरा टिमिड लॉयन, तिसरा वीक लॉयन, स्ट्रॉंग लॉयन. समजून घ्या, as dash dash as dash dash चित्र दिलेलं आहे, त्यानुसार दोन ठिकाणी गाळ्या जागा आहेत, खाली पण दोन दोन पर्याय आहेत प्रत्येकाचे, समजून घ्या. पहिला टायनी लॉयन, दुसरा टिमिड लॉयन, तिसरा वीक लॉयन, चौथा स्ट्रॉंग लॉयन. दिलेल्या शब्दाला कोणतं विशेषण लागणं बघायचं. ओके, हे विशेषणच आहेत मित्रांनो हे सर्व. ओके, मराठीमध्ये आहेत आपल्याला विशेषण, त्याप्रमाणे इथं पण विशेषणच मित्रांनो, त्याचं वैशिष्ट्य असतं एक प्रकारचं. चला, ह्या प्रश्नाची वेळ तुमची संपत आलेली आहे. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. पहा मित्रांनो, या ठिकाणी सिंहाचं आपला चित्र दिलेलं आहे, लॉयन. मग लॉयन कसा असणार आहे? Tiny, timid, weak, strong. Lion म्हणलं की कसा येणार? स्ट्रॉंग, मजबूत. काय येणार? ॲज स्ट्रॉंग ॲज लॉयन, सिंहासारखा मजबूत. अर्थ बघा. ओके, प्रश्न पर्याय क्रमांक चार, तुमचं उत्तर आलं असेल तर राईट करा, चुकलं असेल तर दुरुस्त करा मित्रांनो. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक पुढचा.
चला प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो. Choose the correct comparison for given picture as dash dash as bee. प्रश्न समजून घ्या. As dash dash as bee. पहिला पर्याय बिग, दुसरा बिजी, तिसरा स्ट्रॉंग, चौथा फर्म. समजून घ्या अर्थ कशा प्रकारचा आहे. तुमची वेळ सुरू झाली आहे मित्रांनो. As dash dash as bee चित्र दिलेलं आहे. पर्यायातून रिकाम्या जागी योग्य पर्याय तुम्ही ठेवायचा आहे. चार पर्याय बिग, बिजी, स्ट्रॉंग, फर्म. चारही पर्याय पहा, योग्य पर्याय वहीमध्ये नोंदवा मित्रांनो. मित्रांनो, ऑनलाईन टेस्ट तुम्हाला आवडल्यास दररोजच्या दररोज ऑनलाईन टेस्ट वहीवर लिहून घेत चला. तसेच सायंकाळचा ऑनलाईन क्लास तुम्ही पाहत चला. तुम्हाला स्पर्धा परीक्षेवर काही अडचण असेल तर तुम्हाला mobile number nine six seven three six five five two one three या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. या प्रश्नाची वेळ तुमची संपत आलेली आहे. Ten nine eight seven six five four three two one. मित्रांनो, या अगोदरच्या आपण काही प्रश्नाला हे शब्द वाचलेले आहेत. हे दिले इथं मधमाशी आहे. कोणासारखी मग मधमाशी कशी असते? वेस्ट, बीजी. पर्याय क्रमांक दोन. तुमचं मग उत्तर आलं असेल तर राईट करा, चुकलं असेल तर दुरुस्त करा मित्रांनो. चला प्रश्न क्रमांक नऊ पाहूया. Choose the correct comparison as clear as dash dash. पहिला मेटल, तिसरा कोल, तिसरा क्रिस्टल, चौथा हेअर. व्यवस्थित पहा मित्रांनो कशा प्रकारे आहे ते, अर्थ समजून घ्या मित्रांनो. आधी दिलेल्या प्रश्नाचा अर्थ समजून घ्या, त्यानंतर अचूक उत्तर तुम्ही तुमच्या वहीत नोंदवा मित्रांनो. मित्रांनो, एकूण बारा प्रश्न झाल्यानंतर तुमचे प्रश्न किती आले हे तुम्ही माझ्या मोबाईल नंबरला किंवा यूट्यूबच्या कमेंटमध्ये कळवू शकता मित्रांनो. या प्रश्नाची वेळ तुमची संपत आलेली आहे. Ten nine eight seven six five four three two one. पहा मित्रांनो, ॲज क्लिअर ॲज, क्लिअर म्हणजे स्पष्ट, कोणासारखा? क्रिस्टल, पारदर्शक खनिज असतो मित्रांनो. क्रिस्टल म्हणजे पारदर्शक खनिज असतो एक, त्या खनिज पारदर्शक खनिजासारखा क्लिअर, स्पष्ट. पर्याय क्रमांक तीन. तुमचं उत्तर आलं असेल तर राईट करा, चुकलं असेल तर दुरुस्त करा. चला प्रश्न क्रमांक दहावा पाहूया. Find the odd term. पहिला पर्याय as strong as rabbit, as firm as rock, as sweet as honey, as cold as ice. चारही पर्याय व्यवस्थित पहा मित्रांनो. फाइंड ऑड टर्म सांगितलेले आहे.
योग्य पर्याय निवडा मित्रांनो, वहीमध्ये लिहा. मित्रांनो, आपले टार्गेट इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती या नावाचे पाच ग्रुप आहेत. त्या ग्रुपवर आपण दररोज सकाळी व सायंकाळी ऑनलाईन टेस्ट देतो. तुम्हाला पण ऑनलाईन टेस्ट असे ऑनलाईन क्लासला जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही माझ्या व्हॉट्सअप नंबरला कळवू शकता. स्पर्धा परीक्षेबाबत काही अडचण असेल तर तुम्ही मला कळवा. चला मित्रांनो, या प्रश्नाची वेळ तुमची संपत आलेली आहे. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. मित्रांनो, फाइंड ऑड टर्म. ऑड टर्म शब्द झालेला आहे. विसंगत पद कोणते, विसंगत वाक्य कोणते, विसंगत शब्द कोणता? ह्या ठिकाणी पहा, ॲज स्ट्रॉंग ॲज रॅबिट पहिला पर्याय. सशासारखा मजबूत नाही. ससा मजबूत असतो का? नाही. ऑड म्हणजे विसंगतच. मग पहिलाच पर्याय आपलं उत्तर. छान, वाव, पहिलाच पर्याय आपला उत्तर, राईट. बाकीचे काय म्हणतात मग? ॲज फर्म ॲज रॉक, खडकासारखा कठीण, बरोबर आहे. ॲज स्वीट ॲज हनी, मधासारखा गोड, वाव, बरोबर. ॲज कोल्ड ॲज आईस, बर्फासारखा थंड. हे सर्व तुलना बरोबर आहेत. पहिली तुलना फक्त चुकीची आहे. ओके, रॅबिट टिमिड असतो, भित्रा असतो. टिमिड शब्द लिहून घ्या. ओके, पुढचा प्रश्न पाहूया मित्रांनो. Choose the correct option for the given picture as dash dash as dash dash. चित्र दिलेलं आहे, दोन ठिकाणी गाळ्या जागा आहेत. व्यवस्थित पर्याय पहा. ग्रीन ट्री, दुसरा डार्क पिक्चर, तिसरा ग्रे बर्ड, चौथा फेंट वॉटर. प्रश्न व्यवस्थित समजून घ्या. As dash dash as dash dash, पहिला पर्याय ग्रीन ट्री, दुसरा डार्क पिक्चर, तिसरा ग्रे बर्ड, चौथा फेंट वॉटर. मित्रांनो, या प्रश्नात तुमची वेळ संपत आलेली आहे. पहा, अकरावा प्रश्न आहे. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. पहा मित्रांनो, चित्र दिलेलं आहे. चित्रावरून आपण त्याचा कलर बघायचा आणि त्याला काय सूट होईल ते बघायचं. Okay, as dash dash as dash, या ठिकाणी ट्री दिसत आहे. ओके, मग ट्री कसं असतं? हिरवा. ॲज ग्रीन ॲज ट्री, झाडासारखा हिरवा. पर्याय पहिला. चला, उत्तर आला असेल तर राईट करा. चला, शेवटचा प्रश्न पाहूया. Look at the picture and choose the correct comparison for as dash dash as rabbit. चित्र दिलेलं आहे रॅबिटचं. पहिला पर्याय फर्म, दुसरा लेजी, तिसरा टिमिड, चौथा स्ट्रॉंग. व्यवस्थित पहा मित्रांनो.
प्रश्न समजून घ्या. As dash dash as rabbit. पहिला पर्याय फर्म, दुसरा लेजी, तिसरा टिमिड, चौथा स्ट्रॉंग. मित्रांनो, ऑनलाईन टेस्टचे बारा प्रश्न संपल्यास तुम्हाला किती मार्क्स पडले तुम्ही कमेंट बॉक्समध्ये किंवा व्हॉट्सअपला कळवा. ऑनलाईन टेस्ट तुम्हाला कशी वाटली, तुम्हाला आवडल्यास इतर प्रत्येक स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यासाठी तुम्ही ऑनलाईन टेस्ट शेअर करा. चला मित्रांनो, या प्रश्नाची वेळ तुम्ही संपत आलेली आहे. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. पहा मित्रांनो, चित्र सशाचा आहे, रॅबिट. रॅबिट कसा असतो? रॅबिट लेजी नसतो. हा, ससा आळशी नसतो, आळशी नाही, ससा भित्रा आहे. भित्राला काय शब्द आहे? Timid. T I M I D, timid म्हणजे भित्रा. मित्रांनो, अशा प्रकारे आपले बारा प्रश्न झालेले आहेत. तुम्हाला किती गुण पडले तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये किंवा व्हॉट्सअप नंबरवर माझ्या कळवा. तुम्ही सर्वजण माझ्या ऑनलाईन क्लास, ऑनलाईन टेस्टला देत असलेल्या प्रतिसादासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.